नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघतो निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केट डेफिनेटली आज जवळपास आपण म्हणू शकतो त्याच रेंजमध्ये ट्रेड होतं आहे अजूनसुद्धा. ठीक आहे, एक चांगला एक हायर हाय बनायला बघ बघायला मिळाला आणि त्याचबरोबर मार्केट जे आहे हे सक्सेसफुली बावन्न हजार दोनशेच्या वरती क्लोज झाले आणि त्याचबरोबर थोडीफार मुवमेंट आपल्याला ही ब्रेकआउटला थोडीफार बघायला मिळाली एक जवळपास बावन्न हजार तीनशे त्र्याऐंशीपर्यंत थोडक्यात. ठीक आहे, आता आपण ट्रेड कसाल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे मार्केट ओपनिंगचा सगळ्यात विषय आहे. सध्या मार्केट कसा ओपन, कारण आज जरी म्हटलं तरी थोडाफार एक बुलिश टू साईडवेज बघायला मिळते, परंतु अजूनही त्याच रेंजमध्ये आहे, त्यामुळे ब्रेकआउट महत्त्वाचा आहे तो म्हणजे बावन्न हजार पाचशेच्या आसपास. ठीक आहे, सो आता ट्रेडचा विचार म्हटलं तर लक्षात घ्या, थोडाफार ह्याच रेंजमध्ये ओपन होत असेल तर डेफिनेटली एक चांगला प्ले होऊ शकतो तो म्हणजे ह्या रेंजमध्ये सुद्धा. ठीक आहे, बावन्न हजार दोनशे एक चांगली सपोर्ट करंटमध्ये आहे. जर ही लेवल तोडून खाली असेल तर साईडवेज ओपन होतं, डेफिनेटली बावन्न हजार दोनशेच्या खाली पुट बाय करून आपण थोडंफार शंभर एक पॉईंट खालच्या दिशेने एक ट्रेड घेण्याचा प्रयत्न. थोडक्यात काय, हे जे लेवल असेल बावन्न शंभर असो बावन्न हजारपर्यंत ह्या रेंजमध्ये कुठेतरी आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण साईडवेज ओपन जर येत असेल तर आणि त्याचबरोबर ही ट्रेंड लाईन थोडीफार तोडत असेल तर डेफिनेटली आपण ह्याच्या खाली पुट बाय करून सेल करू शकतो. परंतु जर थोडंफार आपण म्हणू शकतो साईडवेज ओपन परत एकदा बावन्न हजार पाचशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न करत असेल तर वरच्या दिशेने एक चांगली गोष्ट आहे, परंतु जर तोडत असेल तरच बाय करा. जर तोडत असेल तरच बाय बाय करा म्हणजे काय, कारण बावन्न पाचशे एक चांगली मोठी वरच्या दिशेने रिजेक्शन झोन आहे, ही लक्षात घ्या. त्यामुळे ही लेवल तुटणं तेवढंच गरजेचं आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर कुठेतरी लेवल तोडत असेल तर पहिली पंधरा मिनिटाची कॅन्डल क्लोज होऊ द्यात चांगली व्यवस्थित. ठीक आहे, त्या कॅन्डलचा हाय तुटू द्यात, पंधरा मिनिटाची म्हणतोय, कारण मोठं कन्फर्मेशन गरजेचं आहे. आणि ह्या लेवलचा कुठेतरी एक सेटअप बघायला मिळत असेल डेफिनेटली बाय करू शकता. त्याच कॅन्डलच्या खाली एस एल टाकून एक चांगली वरच्या दिशेने मोमेंटम तुम्हाला आरामात बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, बँक निफ्टीनंतर थेट आपण जाऊया ते म्हणजे आपल्या निफ्टीकडे. निफ्टीचा विचार करतात, निफ्टीने सुद्धा एक चांगली मुवमेंट दिलेली आहे, परंतु काय की ज्या लेवलच्या आसपास त्यांनी आधीसुद्धा रिजेक्शन घेतला होता आणि त्याच झोनच्या आसपास आता सुद्धा क्लोजिंग आपल्याला बघायला मिळाले. जशी ही ट्रेंड लाईन तुटली त्या लेवलला तुम्ही जर बाय केला असाल तर डेफिनेटली मुवमेंट तुम्हाला एक चांगली एक चांगला ट्रेडसुद्धा बघायला त्यामध्ये मिळाला असता. ट्रेंड लाईन थोडीफार आपण चेंज करूया, ती म्हणजे ह्या लेवलच्या आसपास इथे एक लो ॲड करून, ठीक आहे, आणि थोडीफार काय असं आपण एक ॲग्रेसिव्हचा विचार करू शकतो, ते म्हणजे असं, हे लक्षात घ्या. ठीक आहे, आता जर आता बघायचं झालं मार्केटमध्ये उद्याचा विचार करायचा झाला तर लक्षात घ्या मार्केट ओपनिंगवरती अवलंबून आहे. इथं सुद्धा तोच आहे, चोवीस हजार दोनशे पन्नास एक चांगली सपोर्ट आहे, कारण त्या लेवलच्या वरती होल्ड करण्यात जवळपास सक्सेसफुल आत्ता तरी झालं आहे. त्यामुळे ही जी रेंज आहे ही एक चांगली सपोर्ट रेंज आहे. त्यामुळे ओपन जर साईडवेज झालं तर परत एकदा चोवीस हजार तीनशेची लेवल तोडण्याचा प्रयत्न करू शकतो. मग परत ह्याच्यावरती टिकत असेल चोवीस तीनशे पन्नासपर्यंत पहिलं टार्गेट घ्या आणि ही जर लेवल तोडून जात असेल डेफिनेटली एक मोठा ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. परत चोवीस हजार ते चारशे ते चोवीस चारशे पन्नास किंवा चोवीस पाचशेपर्यंत सुद्धा मार्केट वरच्या दिशेने जाताना आरामात बघायला मिळू शकतो तुम्हाला, हे लक्षात घ्या. परंतु मार्केट इथून खाली येत असेल तर लक्षात घ्या, पहिले ट्वेंटी फाय मुव्हिंग एव्हरेज आहे त्याच्या खाली मार्केट होल्ड करत असेल तरच सेल करा आणि दुसरी रेंज म्हणजे आपली चोवीस हजार पाचशे पन्नासची रेंज याच्या खाली टिकत असेल तर सेल करा. परंतु अजून एक तुम्हाला सेलिंगचा विषय असेल, पुट बाय करायचा विषय असेल, त्याच्यामध्ये थोडाफार आपण कन्फर्मेशनचा विषय करतो.
ती ही ट्रेंड लाईन आहे. ही ट्रेंड लाईन थोडीफार तुटत असेल तर डेफिनेटली तुम्ही अजून त्याच्यामध्ये लॉट वाढून अजून एक खालच्या दिशेने ट्रेड घेण्याचा प्रयत्न करू शकता. या लेवलला सिम्पल सरळ साधा ट्रेड तुम्हाला बघायला मिळू शकतो. In case gap up open झाला, गॅप अप ओपन किती पॉईंट होतं ते गरजेचं आहे, लक्षात घ्या. गॅप अप चोवीस तीनशेच्या वरती ह्या रेंजमध्ये कुठेतरी झालं तर लक्षात घ्या, पहिले ही लाल लेवल जोपर्यंत तोडत नाही तोपर्यंत एंट्रीचा विषय करू नका. परंतु एकदम गॅप अप झाला चोवीस हजार तीनशे पन्नास म्हणजे जवळपास ही रेड ले लेवल आहे, तो एक रिजेक्शन झोन आहे. याच्यावरती गॅप अप ओपन होऊन जर होल्ड करत असेल, चांगली बुलिश कॅन्डल बनून जात असेल तर त्याच कॅन्डल खाली असेल टाका आणि आरामात वरच्या दिशेने मोमेंटम चांगली बघायला मिळू शकते तुम्हाला, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर मार्केट थोडंफार आपण म्हणू शकतो रेंज बाउंड असलंच खाली कुठेतरी गॅप डाऊन ओपन झाला तर लगेच पुढे जाय बाय करायचा विचार करू नका, कारण ह्या रेंजमध्ये आला तर डेफिनेटली परत एकदा साईडवेज रेंजला आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे जशा लेवल्स व्यवस्थित तोडेल मोठ्या मोठ्या सपोर्ट तरच त्याच दिशेने तुम्ही एक एंटर करण्याचा प्रयत्न करू शकता. समजलं असेल तर लाईक, कमेंट, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्यामते इथे तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.